भारतीय जनता पार्टी विधानसभा अचलपूरच्या माध्यमातून आज उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी भव्य डोळे तपासणं आणि याशिवाय चष्म्याचा वाटपाचा कार्यक्रम ठेवला. अरे बापा, गर्दी होय का काय होय राजो, एवढा मोठा सरकारी दवाखाना की नाही, निरा चिकार गर्दी होती. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या जो कार्यक्रम राबवण्यात आला उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी आणि हजारो लोकांना या कार्यक्रमात आपल्या डोळ्याची तपासणी करून चष्म्याचं आणि जेले जेले बुवा एखादं ऑपरेशन आहे तर त्याच्या मोफत ऑपरेशनाची सोय. पाना गर्दी राजो, लंब्या लचक लाईनी लागल्यात. यात भारतीय जनता पार्टीचे स्थानिक सारे दिग्गज नेते होते. याच्यात अ, सुधीर बोरसे झाले, डॉक्टर उबाड साहेब झाले, गो गोपाल तिरमार झाले, अ, बन बनसोडकर साहेब झाले, अ- अभयदादा मातने झाले, असेच भरपूर मोठ्या प्रमाणात बी जे पीचे नेते या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. अरे पण याच्यापेक्षा राजे होय गर्दी होय का काय होय, या गोष्टीचा सारा आढावा घेतला आपलं चॅनल gavran ninety.
अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने मेहनत घेऊन या शिबिराचं आयोजन इथं केलं. आज जवळपास पाच ते साडेपाच हजार चष्मे वाटपाचं त्यांचं लक्ष आहे, टार्गेट आहे. मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे ज्या वेळेला चांदूर बाजार येथे अशाच प्रकारचं शिबिर झालं होतं, त्या शिबिरात सुद्धा गोपालभाऊ तिरमारेंनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने मदत घेऊन, मेहनत घेऊन साडेतीन हजार चष्म्यांचं वाटप केलं होतं. आणि त्याच धर्तीवर असं जाणवायला लागलं की खरोखर नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप ही आत्ताच्या घडीला आरोग्य विभागात असलेली पेरीफेरी, जिथे आपण दुर्गम भाग म्हणू किंवा खेडेपाडे म्हणू, तिथली गरज आहे. आणि तेच उद्दिष्ट आम्ही समोर ठेवून या सर्व टीमने अतिशय प्रामाणिकपणे मेहनत घेत आजचं हे शिबिर आयोजित केलं आहे. आपण पाहू शकता की आतापर्यंत मला असं वाटतं जवळपास अडीच ते तीन हजार लोकांनी याचा फायदा सुद्धा घेतला आहे. मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो, या शिबिराला शुभेच्छा देतो.
पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग अमरावती जिल्हा ग्रामीण तसेच जिल्हा क्रीडा सेल अमरावती जिल्हा ग्रामीण आणि देवकृपा बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय येथे भव्य दिव्य असा नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वितरण शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. गेल्या सकाळी सहा वाजतापासून याचा कार्यक्रमाचं नियोजन होतं आणि नऊ वाजतापासून मोठ्या संख्येनं या ठिकाणी रुग्ण आले. सर्व रुग्णांची तपासणी आणि जाग्यावरच सर्वांना चष्मे वाटप या ठिकाणी सुरू आहे. अशा पद्धतीचा रेकॉर्ड ब्रेक जाग्यावरच नेत्र तपासणी, शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास त्यांची नोंदणी करणे आणि जाग्यावरच त्यांना चष्मे वाटप करणे, अशा पद्धतीचा या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक असा मेगा कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या शिबिराकरिता भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. डॉक्टर राजेशजी उबाळ सर, अभयदादा मातने, सुधीर बोरसे, शर्माजी या सोबतच सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय मेहनतीनं हा कॅम्प आयोजित केला. सर्व कार्यकर्त्याचं मी अभिनंदन करतो. उपजिल्हा रुग्णालयाचे सर्व डॉक्टर आणि तिथले स्टाफ आणि सोबतच सामान्य रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयाचे नेत्रतज्ज्ञ यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी दिली आणि देत आहे. या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीच्या आरोग्याचे शिबिर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात येईल अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
विधानसभेच्या वतीने अचलपूर उपजिल्हा रुग्णालय येथे मोठं नेत्र शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी तसेच चष्मे वाटप शिबिर घेतलेलं आहे. आमचे मित्र गोपालभाऊ तिरमारे, डॉक्टर राजेशजी उभाड, सुधीरभाऊ रसे, आम्ही सर्वांनी मिळून एक पाच हजार चष्मे वाटपाचा संकल्प अचलपुरातील जे गरीब लोक आहेत, ज्यांना खरंच म्हणजे प्रायव्हेटमध्ये जाऊन चष्मे घेऊ नाही शकत, ज्यांची शस्त्रक्रिया होऊ नाही शकत, अशा लोकांना एक मदत व्हावी आणि या मदतीकरता भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं हा एक भव्य मेगा कॅम्प घेण्यात आला आणि पाच हजार चष्मे वाटण्याचा हा संकल्प आम्ही या सर्वांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांनी इथं पूर्ण करण्याच्या आज आम्ही टप्प्यात आहोत. आणि आम्हाला आनंद आहे की आमचे जे भाऊबंध आहे या गावातले, त्यांना आमच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या.
जिल्हा रुग्णालयात भारतीय जनता पार्टी अचलपूर विधानसभेच्या वतीनं हे भव्य दिव्य असं नेत्र तपासणी, नेत्र शस्त्रक्रिया आणि चष्मे वाटप शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या शिबिराला आमचे अभयजी माधने, गोपालजी तिरमारे यांनी पुढाकार घेतला. उबाळ साहेब अशा सर्व या अचलपूर विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि सोबतच या ठिकाणी अचलपूर उपजिल्हा रुग्णालय तसेच येथील सर्व कर्मचारी यांनी यांचं सुद्धा मोठं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. सोबतच या शिबिराच्या माध्यमातून या परिसरातील या ठिकाणी आता निजामपूर झालं झालं आसेगाव अशा सर्व खेड्यापाड्यातून या ठिकाणी लोक या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत आणि अत्यंत गरजू लोकांसाठी हे शिबिर आपण आयोजित केलेलं आहे आणि या माध्यमातून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं सर्वांना विनंती करतो.